नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज रविवार असल्यामुळे महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समित्यांना सुट्टी आहे. चला तर मग बघूया काल उशिरापर्यंत अपडेट झालेले कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू, अकोट आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे पन्नास, कमीत कमी दर आहे सात हजार सातशे पन्नास, सरासरी दर आहे सात हजार आठशे पंच्याहत्तर. पावसात भिजलेल्या कापसाला सहा हजार सातशे ते सात हजार सातशे रुपयापर्यंतचा भाव मानवतमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू. जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे तीस, कमीत कमी दर आहे सात हजार आठशे चाळीस. पावसात भिजलेल्या कापसाला सात हजार ते सात हजार पाचशे रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे अकोटची पहिली पावती आहे, त्यामध्ये आठ हजार रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, काल अकोट येथे जास्तीत जास्त दर आहे आठ हजार एकशे चाळीस, तर शेतकरी मित्रांनो कमीत कमी दर आहे सात हजार चारशे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे सव्वीसशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे पन्नास, कमीत कमी दर आहे सात हजार, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक आहे तीनशे तीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे ऐंशी, कमीत कमी दर आहे सात हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.